सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पांचे सर्वांच्याच घरात आगमन झालेले आहे, स्थापना झालेली आहे. तर श्री गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहे. प्रत्येकाने करा आणि आईने तर आपल्या मुलाबाळांसाठी आवर्जून उपाय करायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलं किंवा मुली मोठे झालेले आहे, लग्नायोग्य झालेले आहे, त्या मुलाला किंवा मुलीला योग्य सुयोग्य वर किंवा वधू मिळावा यासाठी सुद्धा तुम्हाला मी इतका साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे की लवकरात लवकर तुमच्या घरात मंगल कार्य घडून येणार आहे. मुलगा किंवा मुलगी यांनी स्वतः हा उपाय जरूर करावा. आई वडिलांपेक्षा मुलगा किंवा मुलगी स्वतःच हा उपाय करायचा आहे. खूप सुंदर अनुभव येणार आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीच्या दिवसापर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुम्हाला एकदाच उपाय करायचा आहे, पण रिझल्ट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तुम्हाला सुयोग्य म्हणजे पती किंवा पत्नी, तुम्ही वर असाल किंवा वधू, तुमच्यासाठी योग्य जोडीदार नक्कीच गणपती बाप्पा स्वतः निवडून देतील तुम्हाला. तर इतके सुंदर उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर सर्वांनी लिहा ओम गण गणपते नमः. तर पहिला उपाय दुर्वा. गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. दुर्वांमुळेच बाप्पा खूप प्रसन्न होतात. जसे देवाधिदेव महादेव बेलपत्राने, भगवान श्री हरिविष्णू तुळशीपत्राने, तसेच गणपती बाप्पा दुर्वांनीच प्रसन्न होत असतात. तर या 10-11 दिवसात प्रत्येकाने घरातील गणपतीला किंवा तुम्ही मंदिरात जात असाल किंवा मंडळात दर्शनाला जात असाल किंवा कुणा नातेवाईकांकडे दर्शनाला जात असाल तर गणपती बाप्पांना दुर्वांच्या जुड्या नक्की अर्पण करा. किमान 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवा. बघा, वर्षातले हे 10-11 दिवस इतके विशेष असतात. गणपती बाप्पांना सर्व प्रिय वस्तू आणि त्या सर्वात प्रिय म्हणजे दुर्वा. सर्वांनी दुर्वा नक्की अर्पण करा. आता ज्यांचे लग्नात खूप अडचणी येत आहे त्यांनी सुद्धा दुर्वांचा एक उपाय करायचा आहे. खूप सुंदर उपाय आहे, साधा सोपा उपाय आहे. काय करायचं आहे, मुलगा किंवा मुलगी स्वतःच्या हाताने 21 दुर्वांची जुडी तयार करायची आणि दुर्वांच्या जुडीला मागील देठाला फक्त तुमची इच्छा बोलून तुम्हाला योग्य पती किंवा योग्य पत्नी हवी आहे असं बोलून घ्या. योग्य वर वधू मिळण्यासाठी गणपती बाप्पांच्या चरणी साकडं घालायचं आहे आणि 21 दुर्वांच्या जुडीला मागील देठाला हळद लावायची आहे. गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला हळद अर्पण करायची आहे. उजव्या हातात जुडी घ्या, तुमच्या मनातील इच्छा बोला.
आणि रोज जरी अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही रोज जरी हा उपाय केला किंवा नाही जमला एवढा, किमान एक दिवस तर करा. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्ही 21 दुर्वांची जुडी हातात घ्यायची आहे. उपाय करताना मुलगा किंवा मुलगी स्वतः उपाय केले तर खूप प्रभावी ठरेल. आता मुलगा किंवा मुलगी नाहीच जवळ तर आई वडिलांनी करा, पण मी तर म्हणेल हे उपाय करताना गणपती बाप्पांसमोर मुलगा किंवा मुलगी यांनी स्वतः उपाय केले तर खूप प्रभावी ठरतात. तर त्यांनी दुर्वांची जुडीला हळद लावायची आहे, बाप्पांच्या चरणी हळद अर्पण करायची आणि बाप्पांना बोलून घ्यायची तुमची मनातील इच्छा आणि ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. 1.25 महिन्याच्या आत तुमच्या घरात नक्की मंगल कार्य घडून येणार आहे. असा सुंदर उपाय आहे दुर्वांचा, हा उपाय नक्की करा. मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी दुसरा आणि खूप प्रभावी उपाय सांगत आहे, सर्वांनी नक्की करा. अनुभव नक्की येईल तुम्हाला. तुमचं योग्य ठिकाणी योग्य मुलाशी किंवा मुलीशी नक्की लग्न जुळून येईल आणि लवकरात लवकर तुमच्या घरात मंगल कार्य घडून येणार आहे. तर काय करायचं आहे, मुलगा किंवा मुलगी स्वतःच उपाय करा हा. तर थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे, अखंड अक्षता, त्याला थोडीशी हळद, हळदीला थोडंसं पाणी लावा, हळद थोडीशी ओली करून घ्यायची आहे आणि ओली हळद थोडीशी अक्षतांना लावायची आहे. थोड्याशा मूठभर अक्षता घ्यायच्या आहे, ओल्या करून ओली हळद त्या अक्षतांना लावून घ्यायची आणि पिवळ्या हळदीच्या अक्षता तयार करून घ्यायच्या आहे. जशा आपण लग्नात अक्षता तयार करत असतो, आपण रंगीत अक्षता तयार करत असतो, पण तुम्हाला हा उपाय करण्यासाठी फक्त हळदीच्या अक्षता तयार करून घ्यायच्या आहे. थोड्याशा अक्षता तयार करून घ्या, थोड्याशा वाळवून घ्या, सुकवून घ्या. पिवळ्या धमक अक्षता घ्यायच्या आहे. तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्या दिवशी उजव्या हातात त्या अक्षता घ्यायच्या आहे. तुमच्या मनातील मुलगा किंवा मुलगी स्वतःच हा उपाय करायचा आहे. उजव्या हातात अक्षता घ्यायच्या, हळदीच्या अक्षता हातात घ्यायच्या आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर आणि थोड्याशा चरणाशी अक्षता टाकायच्या आहे आणि त्यातील थोड्याशा अक्षता हातात उरवून ठेवायच्या आहे. आधी थोड्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर, थोड्याशा चरणाशी आणि थोड्याशा अक्षता थोड्याशा हातात उरवून ठेवायच्या आहे. कळालं असेल माझ्या सर्व मुलगा असेल किंवा मुलगी, दादा मैत्रिणींनो, सर्वांनाच कळालं असेल. ज्यांच्या लग्न कार्यात अडथळे येत आहे त्यांनी हा उपाय आवर्जून करा. लवकरात लवकर तुम्हाला योग्य सुयोग्य वर किंवा वधू नक्कीच मिळणार आहे. वर्षातून एकदाच हा उपाय करता येणार आहे तुम्हाला. फक्त एकदाच उपाय करायचा आहे. तुमच्या घरात गणपती बसलेले असतील, बाप्पांची स्थापना झालेली असेल तर हा उपाय आपल्या घरातच करा. तुमच्या घरात गणपती बाप्पा नसेल बसलेले, स्थापना नसेल झाली, प्रत्येकाच्या घरात गणपतीची मूर्ती ही असतेच, छोटीशी मूर्ती आपल्या देवघरात असतेच. तिथं जरी हा उपाय केला, तुम्ही कुठं नाही गेला उपाय करण्यासाठी तरीही चालेल. काही वेळा कुणी सांगत असेल तुम्हाला की तुम्ही 11 ठिकाणी जा आणि 11 ठिकाणी गणपती बाप्पांना या पिवळ्या अक्षता अर्पण करा, तर असं नाही. तुम्ही फक्त तुमच्या घरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ह्या अक्षता टाकल्या तरीसुद्धा तुम्हाला रिझल्ट, उपाय नक्की म्हणजे प्रभावी ठरणार आहे. तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा उपाय करू शकता किंवा तुमच्या घरात बाप्पांची अनंत चतुर्दशीपर्यंत स्थापना झालेली असेल, कुणाच्या घरात 5 दिवस असतील बाप्पा, 7 दिवस, तिथं सुद्धा हा उपाय करायचा आहे. पिवळ्या अक्षता घ्यायच्या. मुलगा किंवा मुलगी ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत आहे त्यांनी हा स्वतः उपाय करा. बाप्पांच्या डोक्यावर थोड्या अक्षता टाका, चरणाशी अर्पण करा आणि थोड्याशा हातात उरलेल्या अक्षता एखाद्या कागदात बांधून ठेवून द्यायच्या आहे आणि बाप्पांना बोलून घ्यायचं आहे की ह्या अक्षता जेव्हा माझ्या लग्नाच्या अक्षता तयार होईल त्या अक्षतांमध्ये मिसळून माझ्या डोक्यावर ह्याच अक्षता पडेल बाप्पा, असं तुम्हाला बोलून घ्यायचं आहे. आणि त्या अक्षता एखाद्या कागदात नीट बांधून ठेवायच्या आणि तुमच्या देवघराच्या इथं ड्रॉवर वगैरे असेल तिथं त्या नीट बांधून ठेवा. जेव्हा तुमचं लग्न ठरणार आहे, तुमच्या घरात अक्षता तयार होतील, तुमच्या लग्नात तुमच्या डोक्यावर पडणाऱ्या अक्षता, आपल्या घरात जेव्हा रंगीत अक्षता तयार होतात हळदीच्या, कुंकवाच्या, त्यात ह्या अक्षता मिक्स करायच्या आहे. गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे, त्याच अक्षता तुमच्या डोक्यावर पडणार आहे. खूप सुंदर उपाय आहे, सर्वांनी नक्की करा. तुम्हाला योग्य जोडीदार नक्कीच मिळेल. गणपती बाप्पांची अशी कृपा होईल तुमच्यावर की लवकरात लवकर तुम्ही ज्या अक्षता ठेवलेल्या आहे तुमच्या घरात तुमच्या लग्नासाठी अक्षता तयार होतील आणि त्याच मिक्स करून बाप्पांचा आशीर्वाद त्याच अक्षता तुमच्या डोक्यावर पडणार आहे. गणपती बाप्पांच्या डोक्यावर आणि चरणाशी पिवळ्या अक्षता, हळदीच्या अक्षता, मुलगा किंवा मुलगी हा उपाय जरूर करा. अनुभव 1.25 महिन्याच्या आत जरूर येईल. इतकं सुंदर सुयोग्य तुम्हाला वर किंवा वधू मिळणार आहे. तुमचा योग्य जोडीदार गणपती बाप्पा स्वतः तुमच्या जवळ आणून ठेवेल. म्हणजे तुम्हाला योग्य वर किंवा वधू लवकरात लवकर गणपती बाप्पांच्या कृपेने मिळणार आहे. असा हा सोन्यासारखा उपाय आहे, जरूर करा. योग्य ठिकाणी तुमचं लग्न जुळून येईल आणि लवकरात लवकर तुमच्या घरात मंगल कार्य घडणार आहे. दिवाळीनंतर तुळशीचं लग्न झालं की लगेच तुमच्या डोक्यावर सुद्धा अक्षता नक्कीच पडतील. असा सोन्यासारखा हा उपाय आहे, जरूर करा सर्वांनी.
गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येकाने गणपती बाप्पांना शमीपत्र अर्पण करा, आघाडा अर्पण करा आणि दुर्वा तर बाप्पांना खूप प्रिय आहे. प्रत्येकाने घरात स्वतःच्या हाताने दुर्वा निवडा आणि किमान 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना जरूर अर्पण करा. महिला असतील, पुरुष दादा असेल, ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनी दुर्वांची जुडी घ्यायची आणि अशीच अर्पण करून कधीच द्यायची नाही. आधी गणपती बाप्पांच्या चरणी हळदी कुंकू व्हावं, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावावं, महिलांनी तरी जरूर करा. आणि उजव्या हातात ती जुडी घ्यावी, जुडीला सुद्धा हळदी कुंकू लावा मागच्या देठाला आणि गणपती बाप्पांच्या चरणी तुमच्या मनातील इच्छा बोलून गणपती बाप्पाला ती दुर्वांची जुडी अर्पण करावं. रोज म्हणावं, हे गौरीपुत्र श्री गणेशा, हे पार्वती नंदना, माझी इच्छा पूर्ण करा. तुमच्या ज्या इच्छा असतील ना गणपती बाप्पाला बोला तुम्ही आणि मग बघा गौरीपुत्र आहे, श्री गणेश आहे, तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करेल. कधीच कुठल्या आईला गणपती बाप्पा खाली हात ठेवत नाही. विसर्जनाच्या आत गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल, सर्व दुःख दारिद्र्य विघ्नांचा नाश करेल आणि तुमचं घर सुख संपत्तीने भरून देईल, तुमच्या लेकरा बाळांच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. असा हा गणेश उत्सव आनंदाचा उत्सव आहे. सर्वांनी जेवढी सेवा होईल ना तेवढी जरूर करा. रोज सर्वांनी न चुकता अथर्व शीर्षाची सुद्धा सेवा करायची आहे. तुम्हाला झालंच तर 11 वेळा अथर्व शीर्ष पठण करा. मुलांना सुद्धा बोलायला सांगा. गणपती स्तोत्र, संकटनाशन गणपती स्तोत्र बोला. ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. 108 वेळा या मंत्राची एक माळ तरी जरूर जपायची आहे आणि अथर्व शीर्षाची सेवा, गणेश स्तोत्राची सेवा नक्की करा. सर्वांनी मुलांकडून सुद्धा करून घ्या. बघा, बोबडे जरी बोलत असतील मुलं, लहान असतील, नाही तोडकं मोडकं बोलले, नाही जास्त त्यांना बोलता येत तरी पण चालेल, जेवढे बोलतील तेवढी सेवा गणपती बाप्पांना प्रिय आहे, कबूल आहे. मुलांकडून सुद्धा तोडकी मोडकी का होईना सेवा नक्की करा. बघा, पुढं मुलांना सवय लागून जाते. अथर्व शीर्ष बोलायला सांगा, गणपती स्तोत्र आणि गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप मुलांना सुद्धा करायला सांगा. बघा, मुलं इतके संस्कारी होतात, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, बुद्धी रिद्धी सिद्धीचे बुद्धीचे देवता आहे गणपती बाप्पा. या 10-11 दिवसात गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षाची सेवा, गणेश स्तोत्राची सेवा खूप प्रभावी ठरते. म्हणून ह्या 10-11 दिवसात नक्की आपल्या घरात मोठ्या स्वरात नक्की ही सेवा करा. त्या घरात कधीच दुःख संकट येत नाही, त्या घरात कायम सुख शांती टिकून राहते, अखंड लक्ष्मी टिकून राहते. घरात पैशांची, सुख शांतीची आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाची कधीच कमतरता राहत नाही. म्हणून रोज 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या बाप्पांची अथर्व शीर्षाची सेवा सर्वांनी नक्की करा. संध्याकाळी किंवा सकाळी दोन्ही वेळेला झालं तर दोन्ही वेळेला गणपती बाप्पांची कापूर आरती सहकुटुंब सहपरिवार नक्की करा. सर्वांच्याच घरात होत असते, मी काही नवीन सांगणारी नाही, पण आपल्या घरात कापूर आरती ज्या घरात होते अनंत चतुर्दशीपर्यंत त्या घरातील सर्व नकारात्मकता बाप्पा नक्कीच दूर करतात आणि त्या घरावर कायम गणपती बाप्पांची कृपा होते. त्याचबरोबर तुम्ही आरती करताना जर तांदळावर कापूर जाळला तर बाप्पांची खूप कृपा होते आणि त्या घरातील पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल त्यांचे कायमचे म्हणजे त्रास दूर होतात आणि तुमच्या घरात आयुष्यात खूप सुख शांती येत असते, सर्व दुःख अडचणी दूर होतात. मुलाबाळांच्या काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. मुलांना शिक्षणात, नोकरीत भरभरून प्रगती मिळते. म्हणून गणपती बाप्पांची आरती करताना कधी पण वाटीत किंवा तुम्ही तामण वगैरे घेत असाल तिथं थोडेसे तांदूळ घ्यावे, अखंड तांदूळ, आणि त्यावर भीमसेन कापूर जाळावा आणि मग गणपती बाप्पांची आरती करावी. आरती करताना एक तुपाचा दिवा जरूर चालू ठेवावा आणि मगच आरती करायची आहे आपल्याला. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ किंवा तुम्ही कुठं गेला आणि तुम्हाला हत्ती वगैरे दिसला तर हत्तीला नक्की चारा खाऊ घाला. गणपती बाप्पांचे मुख हत्तीसारखे आहे, सोंड हत्तीसारखी, सुपासारखे कान आहेत, त्यामुळे या 10-11 दिवसात हत्ती जर तुम्हाला दिसला तर त्यांना चारा खाऊ घाला, नमस्कार करा. गणपती बाप्पा स्वरूप आहे हत्ती, म्हणून हत्तीची ही सेवा आवर्जून करा. हत्तींना केळी, चारा नक्की खाऊ घाला, खूप तुम्हाला अनुभव चांगले यायला लागतील. अनंत चतुर्दशीपर्यंत सर्वांनी गणपती बाप्पांची सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर महिलांनो, जेवढ्या वेळा मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवता येईल ना, मग उकडीचे करा, तळणीचे करा, रव्याचे करा, तुम्हाला खिरापतीचे ज्याचे मोदक बनवता येईल गोडधोड गणपती बाप्पांना प्रिय लाडू बनवा. जेवढे मोदकांचे लाडूंचे तुम्हाला पदार्थ येत असतील गणपती बाप्पांना नैवेद्यात जरूर दाखवा. आणि लहान लेकरं तुमच्या घरी येत असतील आरतीला वगैरे त्यांना आवर्जून गणपती बाप्पांचा हा प्रसाद द्या. आनंदाने गणपती बाप्पांना नमस्कार करून जातील ते लेकरं बघा, भरभरून तुमच्या घरात तुमच्या लेकरा बाळांना भरभरून आशीर्वाद मिळेल. त्या घरात कधीच कुठलं संकट फिरकणार सुद्धा नाही. गणपती बाप्पांची भरभरून कृपा तुमच्यावर, तुमच्या लेकरा बाळांवर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. म्हणून जेवढा मोदकांचा नैवेद्य दाखवता येईल ना तेवढा नैवेद्य दाखवा. आणि कुणी लहान लेकरं असतील, तुमच्या घरातले जरी असतील ना, लेकरांचं तोंड गोड जरूर करा. आरती वगैरे झाली, नैवेद्य दाखवला गणपती बाप्पांना, नंतर सर्वांना तो प्रसाद जरूर वाटा. आणि त्यात लहान लेकरांना तर आवर्जून हा प्रसाद द्या. लहान लेकरांच्या हातात प्रसाद पडताच इतके म्हणजे खुश होतात, त्याबरोबर गणपती बाप्पा खुश होतो. एकदा लहान लेकरं खुश झाले की स्वतः गणपती बाप्पा खुश होतो. म्हणून या 10-11 दिवसात लहान लेकरांना नैवेद्यात प्रसाद जरूर द्या.